मी अरुण घोडके, शिवचिंतन. इसवी सन पंधराशे सव्वीसमध्ये प्रथम मोंगल वंशातील बाबर हा हिंदुस्थानमध्ये आला. त्यानंतर पाच पिढ्या हिंदुस्थानावरती सतत राज्यकर्त्या झाल्या. औरंगजेब बादशाह हा तर बावीस सुभ्यांचा प्रमुख होता. दक्षिण हिंदुस्थानात सुद्धा मुघल अंमलच जाहीर झाला. हसन गंगू बहमनी राज्याच्या आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, इमादशाही, बरीदशाही या पाच शाह्यातून निर्माण झाली. विजापूरची आदिलशाही असेल, अहमदनगरची निजामशाही असेल, अगर गोलकोंड्याची कुतुबशाही असेल, अगर ते गुलाम, खिलजी, तुगलक, सय्यद लोधी घराणे असेल, या सगळ्या मुघल शाह्या इस्लामी सत्ताच होत्या व शहनशाह आलमगीर दिल्ली पदपातशाहीच्या अंकित अगर मांडलिक असाव्या अशाच होत्या. या सगळ्या लहान मोठ्या इस्लामी सत्ता त्यावेळेला तत्कालीन राजे महाराजांना त्यांच्या राजांना गारद करून निर्माण झाल्या होत्या. ही त्यांची आक्रमणे नुसती राजकीय नव्हती तर आर्थिक आणि धार्मिकही होती. त्यांचा पहिला उद्देश आर्थिक लुटमार करणे, दुसरा राज्य प्रस्थापित करणे आणि तिसरा राज्य स्थिरतेसाठी धर्मविस्तार करणे. त्यामुळे सारे राजे हिंदुस्थानातील दुर्बल झाले होते, स्वार्थांध झाले होते. त्यांची मानसिकता बदलण्याचे महान कार्य नंतर शिवछत्रपतींनी केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.